नमस्कार, मी भूषण करंदीकर. आपण पाहत आहे Zee 24 तास, रहा एक पाऊल पुढे. तसे राज्यात 48 मतदारसंघ आहेत, पण यात सर्वाधिक लक्ष असतं Gadchiroli मतदारसंघाकडे. हा राज्यातला अतिसंवेदनशील मतदारसंघ. सर्वाधिक मतदानही इथेच होतं. मात्र प्रचार यंत्रणा आणि उमेदवार अद्याप इथपर्यंत पोहोचलेले नाहीत. त्यांना आपला उमेदवार कोण आहे याची कल्पनाही नाही. अशा या अतिसंवेदनशील भागात सर्वप्रथम पोहोचली आहे Zee 24 तास वाहिनी. पुढचा अर्धा तास आपण पाहणार आहोत Gadchiroli च्या अंतरंगामधला लोकसभेचा रणसंग्राम, आमचे प्रतिनिधी deepak bhatuse यांच्यासोबत.
नक्षलग्रस्त म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Gadchiroli जिल्ह्याच्या सीमेवर आपण आहोत. हा माझ्या मागे दिसतोय तो वैनगंगा नदीचा विस्तीर्ण पात्र आणि या वैनगंगा नदी ओलांडली की Gadchiroli ची सीमा सुरू होते, Gadchiroli जिल्हा सुरू होतो. या Gadchiroli जिल्ह्यामध्ये प्रत्यक्ष लोकसभा निवडणुकीचा माहोल काय आहे, उमेदवार गावांपर्यंत, आदिवासी पाड्यांपर्यंत पोहोचतायत का, त्याचबरोबर इथली प्रचार यंत्रणा कशा पद्धतीने राबवली जाते आहे, प्रचार प्रत्यक्ष गावापर्यंत पोहोचतोय का, हे सगळं आपण जाणून घेणार आहोत थेट Gadchiroli मधल्या दुर्गम गावांमध्ये, दुर्गम भागात जाऊन. तेव्हा आता पुढचा सगळा प्रवास जो असेल तो आपला Gadchiroli जिल्ह्यातला असेल, दुर्गम आदिवासी भागातला असेल. Gadchiroli हा पूर्ण जिल्हा नक्षलवादी असला तरी याच्यातला काही भाग हा अतिसंवेदनशील आहे आणि आपण अशाच नक्षलग्रस्त अतिसंवेदनशील भागात आलेलो आहोत. तलवाडा एक किलोमीटरवर इथून गाव आहे, त्या गावात आपण जाणार आहोत आणि नक्षलवाद्यांचा या गावातील निवडणुकीवर, लोकसभा निवडणुकीवर या गावात प्रभाव जाणवतो का, या संदर्भातल्या मतं ज्या संदर्भातली जी आहेत ते आपण त्या गावकऱ्यांशी जाणून घेणार आहोत. बाबा, तुम्ही प्रत्येक निवडणुकीत मतदान करता?
हा, करतो.
तुमच्या गावात प्रचारासाठी कोण आला होता का?
आला होता.
कोण आला होता?
आता कोण का आता आपण जीप पकडून आले होते.
उमेदवार होते का जे निवडणुकीला उभे ते होते का?
उभे होते पण काही सांगितलं नाही. पोंगा लावला, आवाज दिला.
भोंगा लावलेला.
आवाज दिला, गेला.
गावाचं काय, कशा पद्धतीने तुम्ही मतदानाला जाता, मतदान केंद्र किती लांब आहे इथून?
हे जवळच आहे,
हा
तिथंच आहे
जिल्हा परिषद शाळेमध्ये.
हा हा.
आपला गाव इथं.
आणि तुम्ही मतदानाला जाता दरवेळेला, प्रत्येक निवडणुकीत मतदान करता?
हा.
प्रचार कशा पद्धतीचा असतो? काय उमेदवार या ठिकाणी आले होते जे निवडणुकीला आता उभे आहेत? कोण उभे आहे तुम्हाला माहिती आहे?
तर तेवढं तर माहीत नाही आम्हाला, कन्फर्म नाही झालं ना, तेवढं माहीत नाही.
हा, कोण उभं आहे ते माहित नाही तुम्हाला माहिती आहे?
नाही नाही,
पण उमेदवार येतात का, किंवा खासदार झाल्यानंतर कोण येतं का इकडे?
खासदार झाल्यावर अजूनपर्यंत कोणी आले नाही.
आलं नाही कोणीच खासदार मध्ये.
खासदार.
दुसरे कोण आमदार वगैरे येतात इकडे किंवा राजकीय नेते येतात, राजकीय पुढारी येतात का?
नाही, कोणीच नाही. ते गेल्या वेळेला आपले दीपक दादा जिंकले होते तेव्हा एक वेळ आले होते, आमदार होते, मग तेव्हापासून कोणीच नाही.
कोणीच नाही.
आपण बघतोय या गावात आणखीन काही एक तरुण आहे, तरुणाला विचारूया. काय गावात निवडणूक आहे Gadchiroli मध्ये, याची तुम्हाला माहिती आहे? माहोल आहे निवडणुकीचा?
हो, माहिती आहे, पण इथे कोणी उमेदवार येत नाही इथे. आता जसे नाही का नामदेवराव उसेंडी वगैरे उभे राहते, त्यांनी वगैरे कोणी कधी कोणी गावात नाही का कोणी हालचाल त्यांचं काही कधी दिसत नाही. पण नाही का, पण त्यांच्या प्रचारात तीर्थ नाही का, म्हणजे फक्त गाड्या वगैरे फिरतात भोंगे लावून नाही का.
इथे आलेली का गावात गाडी?
हा, गावात गाडी वगैरे आलेली.
कधी आलेली?
काल बी आली, आज बी आली, पण नाही का कोणी उमेदवार कोणी येत नाही इथे.
अच्छा, म्हणजे कालपासून प्रचार सुरू झाला.
हा.
उमेदवार कोण माहिती आहे तिथे निवडणुकीला कोण उभा आहे?
कोण आहे का ते आम्हाला माहित नाही आता. इतकं आम्हाला आपलं काम भला आपण भला.
मतदान करता तुम्ही प्रत्येक वेळेला?
हो, हर साल मतदान करते ना.
मतदान गाव, सर्व गाव जे तुमचं आहे ते सगळं गाव मतदान करतं?
सर्व गाव मतदान करते, एकूण एक जो 18 वर्षाचा 20 वर्षाचा राहते.
कधी नक्षलवाद्यांनी मतदान
नाही, असं तर अजूनपर्यंत नाही झाले. आतापर्यंत ते असं घटना नाही झाले या गावामध्ये.
पण कधी गावात सांगितलं त्यांनी मतदान करू नका?
नाही नाही नाही, तसं काही आम्हाला काहीच नाही सांगलं.
तुम्हाला उमेदवार कोण माहिती आहे, कोण निवडणुकीला उभा आहे?
नाही, आता निवडणूक नाही आता, कोणीच नाही आता, बोरे कोणीच नाही आता, माहित नाही आता तसं.
उमेदवाराचं नाव माहिती आहे का?
नाही.
तुम्ही मतदान करता का?
मतदान करते.
न चुकता मतदान करता?
हा.
आता यावेळेला उमेदवार कोण आहे माहिती आहे तुम्हाला? कुठल्या पक्षाकडनं कोण उमेदवार आहे निवडणुकीत?
नाही, तेवढा काही माहित नाही आम्हाला.
तुम्ही मतदान करता?
हो, करतो मतदान.
इथे रोजगार उपलब्ध आहे Gadchiroli मध्ये?
हो आहे.
काय रोजगार आहे?
हे जंगलाचे काम वगैरे, झाडं कापणारे, शेती वगैरे.
अजून काही ते तरुण आहेत या गावातले. दादा, मला सांगा की या ठिकाणी प्रचारासाठी कोण येऊन गेलं होतं? तुमचा उमेदवार कोण आहे माहिती आहे तुम्हाला?
नाही नाही.
उमेदवार कोण आहे? निवडणुकीला कोण उभा आहे? कुठल्या कुठले पक्ष आहेत माहिती आहे? दादा, तुम्हाला माहिती आहे कुठले कुठले पक्ष आहेत?
नाही माहित.
दादा, कुठले कुठले पक्ष निवडणूक लढवतात, काय कल्पना आहे?
BJP, Congress, Bahujan Samaj party.
आणि प्रचाराला कोण आलं होतं?
हत्तीवाला आला होता आज.
बाकी कोणीच फिरकलं नाही?
नाही नाही.
या ठिकाणी खासदार जे निवडून आले आहेत गेल्या निवडणुकीमध्ये भाजपचे अशोक नेते, ते कधी आले होते तुमच्या गावात?
नाही, आजपर्यंत नाही नाही.
त्यांना कधी बघितले तुम्ही? खासदारांना तुमच्या बघितलेलंच नाहीये?
नाही.
अजून काही बुजुर्ग व्यक्ती आहेत गावातले. बाबा, तुम्ही मतदान करता नेहमी?
करता.
तुम्हाला माहिती आहे कोण निवडणुकीला उभा आहे?
अभी तक मालूम नहीं हम.
मालूम नाही. प्रचाराला कोण आलं होतं? तुमचे खासदार इकडे येऊन गेले, तुम्हाला कधी भेटलेत? तुम्ही बघितले कधी त्यांना?
हमको नहीं.
आणखीन काही Gadchiroli तल्या गावात आपण जाणार आहोत, तिथली काय परिस्थिती आहे तेही जाणून घेणार आहोत. आता या गावात कधी निवडणुकीवर नक्षलवाद्यांचं सावट होतं की नक्षलवाद्यांनी कधी सांगितलेलं या गावात की निवडणुकीला मतदान करू नका वगैरे?
असं तर काहीच तर नाही म्हटलं, पण पहिला पूर्वी होत असेल होता, पण तेव्हा आम्हाला माहित नव्हतं, आम्ही लहान होतो. पण आता ते नक्षल आता येत पण नाही आणि काही सांगत पण नाही. मतदान वगैरे आमच्या गावातच होतात.
तुम्ही मतदान करायला जाता?
हो, जातो.
कुठलीही भीती वाटत नाही?
कुठली भीती वाटत नाही.
इथे कोण कोण उमेदवार निवडणुकीला उभा आहे माहिती आहे तुम्हाला?
इथं पंजा आहे आणि हा
उमेदवाराचं नाव माहिती आहे का? कोण पंजाकडनं म्हणजे काँग्रेसकडनं कोण आहे, भाजपकडनं कोण आहे?
बीजेपी कडून अशोक नेते आहे आणि काँग्रेसकडून त्याच्यानंतर माहित नाही.
नाव माहित नाही. दादा, इथला रोजगार काय आहे प्रामुख्याने? तरुणांना रोजगार कुठला उपलब्ध आहे?
रोजगार इथं काहीच नाही. रोजगार तर इथं काहीच नाही. रोजगार भेटला पाहिजे लोकांना, सरकार काळजी करायला पाहिजे.
प्रचाराला खासदार येत नाही, इथे केवळ भाजप बहुजन समाज पक्षाचे लोक प्रचारासाठी आले होते असं सांगतात लोक. तुम्ही कधी यापूर्वी बघितलं प्रचाराला इथे कोण आलंय? या मागच्या निवडणुकीमध्ये कोण आला होता?
मागच्या निवडणुकीमध्ये नाही.
कोणीच आला नव्हता मागच्या निवडणुकीत?
मागच्या निवडणुकीमध्ये कोण आलं? आज
मागच्या निवडणुकीत तर कोणीच प्रचाराला फिरकलं नव्हतं. यावेळेला एक पक्ष तरी यांच्यापर्यंत पोहोचलाय. मात्र जे मोठे राष्ट्रीय पक्ष आहेत, काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, त्यांचे उमेदवार किंवा प्रतिनिधी अद्यापही या गावात प्रचाराला फिरकलेले नाहीयेत. Gadchiroli आपला प्रवास सुरू झाल्यानंतर आपण आलापल्ली या Gadchiroli तल्या एका शहरात आलेलो आहोत. Gadchiroli जिल्ह्यातलं हे मध्यवर्ती ठिकाण म्हणता येईल, कारण या बाजूने आपण हा समोरचा रस्ता बघतोय तो सिरोंच्या भामरागड अहेरी या भागात जातो, तिथून पुढे हैदराबादला जाता येतं. तर या बाजूचा जो रस्ता आहे मी तुम्हाला आता दाखवतोय तो रस्ता पुढे एटापल्ली आणि तिथून पुढे आपल्याला छत्तीसगडला जाता येतं आणि मुंचेरा या भागातही Gadchiroli च्या या बाजूने जाता येतं. म्हणजे हे एक प्रकारे मध्यवर्ती ठिकाण आहे. या ठिकाणी आपण काही बॅनर्स बघतोय निवडणुकीचे. या बॅनर्स व्यतिरिक्त Gadchiroli चा प्रमुख शहर असलेल्या या आलापल्ली शहरामध्ये निवडणुकीचा माहोल काहीच दिसत नाहीये. इथले काही तरुण आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारणार आहोत की लोकसभा निवडणूक आता तोंडावर आलेली आहे, 11 तारखेला मतदान आहे आणि माहोल काय दिसतोय का? तुम्हाला निवडणुकीचा माहोल जाणवतोय Gadchiroli मध्ये? हे तर प्रमुख शहर आहे आलापल्ली.
नाही, आलापल्लीत मुख्य शहरात, आलापल्ली हा मुख्य शहर आहे आणि या वातावरण इलेक्शनचं वातावरण आहे, तरी सुद्धा वातावरण फार कमी आहे. हे वास्तविक स्थिती आहे सध्या आणि वातावरण खूप कमी आहे. त्यामुळं सगळेजण सगळीकडे हेच चर्चा चालू आहे की नाही काय इलेक्शन असून सुद्धा इथं चर्चा होत नाही या इलेक्शनची. हे आता सध्याची वास्तविक स्थिती आहे या गावची.
उमेदवार येतात प्रचारासाठी किंवा उमेदवारांचे कोण प्रतिनिधी, पक्षाचे कार्यकर्ते येतात या ठिकाणी?
या ठिकाणी नाही का मागील खासदार साहेब आले होते अशोक नेतेजी, मग काँग्रेसचे पण काही कार्यकर्ते येऊन राहिले, नेते लोक येऊन राहिले, तर पण तेवढं जे माऊल आहे ते माऊल इथं दिसून नाही पडत आहे.
ते आमचे जे आमदार वगैरे आहे, जे कामं केले नाही केले, यांच्यावर काही डिस्कस नाही यांच्या काही नाही का. ते आलापल्ली असं शहर आहे की सेंटर प्लेस पडते याच्या Gadchiroli ची नाही का.
Gadchiroli ची.
येणं जाणं आणि बसस्टॉपचं काम आता सुरू होणार आहे आणि पाणीच्या टाकीचं काम झालं आहे, तरी पण इथे कसं जास्त हे चाल.
हे उमेदवार प्रचारासाठी एकदम तुरळक फिरकतात, एकदा येऊन गेलेत म्हणतायत. निवडून आल्यानंतर इथे येतात का खासदार किंवा आमदार?
हो, बिलकुल येतात ना. ते येऊन पाहतात, चौकशी करतात. आणि इथं कसे जे आता बीजेपी सत्ता सुरू आहे, यात मोठे मोठे काम झाले आहे. जे जे आजपर्यंत जे निधी नाही आला एवढ्या वर्षात, 50-60 वर्षात असो, ते या इथले पालकमंत्री Gadchiroli जिल्ह्याचे अमरीशराव महाराज आत्राम यांनी एवढा मोठा फंड आणला, एवढा मोठा निधी आणला की कोणी काही विचार करूच नाही शकत, असे काम इथं झाले आहे.
लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान आता तोंडावर आहे. मात्र Gadchiroli मध्ये निवडणुकीचा कुठलाही माहोल जाणवत नाही. राज्यातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी त्यामुळे Gadchiroli हा वेगळा ठरतो. या ठिकाणी पक्ष गावापर्यंत प्रचारासाठी फिरकतच नाहीत, उमेदवार तर दूरचीच बात. त्यामुळेच Gadchiroli मध्ये निवडणुकीचा माहोल जो आहे तो काही ठराविक मोठी शहरं सोडली तर ग्रामीण भागात कुठेच जाणवत नाही. मात्र निवडणूक आयोगाची मतदान यंत्रणा Gadchiroli मध्ये मोठ्या प्रमाणावर मतदान व्हावं याच्यासाठी दुर्गम भागापर्यंतही पोहोचत असतात. शहरामध्ये मतदानाची टक्केवारी 50% वर जात नाही कधी. मात्र Gadchiroli मध्ये मतदार 65 ते 70% प्रत्येक निवडणुकीत आपला मतदानाचा हक्क बजावत असतो. इथलं मतदानही वेगळं असतं. दुपारी 3 वाजताच इथलं मतदान बंद होतं, कारण नक्षलवाद आणि सुरक्षा ही यामागची प्रमुख कारणं आहेत. मात्र इथला मतदार शहरी मतदारापेक्षा सजग असल्याचं आपल्याला जाणवतं. त्यामुळे शहरी मतदारांनी निश्चितच Gadchiroli सारख्या दुर्गम भागातील आदिवासी बहुल मतदारांपासून बोध घेणं गरजेचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरसह deepak bhatuse, Zee 24 तास, Gadchiroli.
Gadchiroli मध्ये एरवीही तणाव असतो, त्यात निवडणूक म्हटली की विचारायलाच नको. निवडणूक काळात सुरक्षेसाठी काय उपाययोजना केल्या आहेत याबाबत deepak bhatuse यांनी बातचीत केली आहे पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांच्याशी.
अतिसंवेदनशील असलेल्या Gadchiroli लोकसभा मतदारसंघासाठी मतदानाची तयारी वेगळ्या पद्धतीने असते. सुरक्षा व्यवस्थेवर जास्त भर दिला जातो. आपल्यासोबत Gadchiroli चे पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे आहेत. बलकवडे सर, प्रामुख्याने सेन्सिटिव्ह एरिया असल्यामुळे मतदानाची कशा पद्धतीने तयारी आहे, डिप्लॉयमेंट जी आहे ती इतर मतदारसंघापेक्षा कशी वेगळी असते?
Gadchiroli जिल्हा भौगोलिकदृष्ट्या सुद्धा खूप मोठा आहे. उत्तर ते दक्षिण जवळजवळ 200-250 किलोमीटरचा पट्टा आहे आणि पूर्व ते पश्चिम जवळजवळ 130 किलोमीटरचा पट्टा आहे. जे शेवटचं आमचं पोलिंग स्टेशन आहे ते जवळजवळ 250 किलोमीटर दूर आहे आणि तिथपर्यंत पोचणं, पोलिंग पार्टीजला व्यवस्थित पोचवणं आणि तिथून परत रिटर्न आणणं हे एक मोठं चॅलेंज पोलीस दलासमोर नेहमी राहतं. त्यासोबतच नक्सलची वेगळ्या प्रकारे ॲक्टिव्हिटी राहते आणि त्यांचा लोकशाहीमध्ये विश्वास नसल्यामुळे लोकशाही प्रक्रियेमध्ये कशा प्रकारे जास्तीत जास्त बाधा आणता येईल असा त्यांचा प्रयत्न नेहमी राहतो आणि त्या दृष्टीने आपल्या ज्या पोलिंग पार्टी आहेत आणि एक आदिवासी बांधवांमध्ये एक विश्वास निर्माण करणं की सरकार त्यांच्यासोबत आहे आणि त्यांनी कुठल्या भीतीशिवाय त्यांनी वोटिंग करावं यासाठी पोलीस दलातर्फे गेल्या 2-2.5 महिन्यांपासून विशेष प्रयत्न करण्यात येत आहेत.
पोलीस साधारणतः मतदारांना मतदान बूथपर्यंत नेण्यासाठी कुठलीही सुरक्षेची आडकाठी येऊ नये किंवा नक्षलांकडनं काही ठिकाणी धमक्या दिल्या जातात की मतदान करू नये, बहिष्कार टाकला जातो, त्याच्यासाठी हे मतदान व्हावं याच्यासाठी काही विशेष प्रयत्न केला जातो, त्यांना सुरक्षा मतदान केंद्रापर्यंत नेण्यासाठी पुरवली जाते.
बऱ्याच ठिकाणी इथले जे मतदान केंद्र आहेत ते ग्रामीण भागामध्ये गावामध्येच आहेत आणि गाव इथली फार छोटे छोटे गाव असतात, 100 लोकसंख्येचे गाव असतात, अशा ठिकाणी पण पोलीस पोहोचत आहेत. जवळजवळ मतदान च्या ठिकाणी पोहोचण्यासाठी बऱ्याच ठिकाणी आमच्या पार्टी आणि पोलिंग पार्टी दोन्ही, पोलीस पार्टी आणि पोलिंग पार्टी दोन्ही 10-10, 12-12 किलोमीटरचं अंतर पण चालत जाणार आहेत. तर हे यासाठीच आहे की आम्हाला लोकांना विश्वास द्यायचा आहे की आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करत आहोत, प्रशासन तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे आणि आपण मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये सहभाग घ्यावा.
बाहेरून काय फोर्स इथे बोलवला जातो मतदानाच्या दरम्यान आणि हेलिकॉप्टरचा वगैरे वापर केला जातो?
आपल्याकडे नक्सल ऑपरेशनसाठी ऑलरेडी एक हेलिकॉप्टर Gadchiroli पोलीस दलाकडे आहे. त्यासोबतच काही बाहेरून निवडणुकीसाठीच्या काळामध्ये अतिरिक्त चॉपरसुद्धा येतात आणि अतिरिक्त मनुष्यबळसुद्धा पोलीस महासंचालक कार्यालयातर्फे Gadchiroli पोलीससाठी दिलेलं आहे.
मतदारांना सुरक्षा पुरवण्याबरोबरच जास्तीत जास्त मतदान व्हावं याच्यासाठी सुद्धा Gadchiroli दुर्गम भागामध्ये Gadchiroli पोलीस प्रयत्न करताना दिसतात. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरसह deepak bhatuse, Zee 24 तास, Gadchiroli.
नक्षलवाद्यांबरोबर चकमक झाल्यानंतर जखमी झालेल्या जवानांना प्रथमोपचार देण्यासाठी जीव धोक्यात घालून तात्काळ धावून जाणारे डॉक्टर चरणजीत सिंग सलुजा ते आदिवासींसाठी आरोग्य मेळावेही घेतात. मूळचे पंजाबचे असलेले डॉक्टर सलुजा आता आलापल्लीला असतात. त्यांच्याकडून जाणून घेऊयात Gadchiroli त आरोग्याच्या समस्या नेमक्या किती गंभीर आहेत.
अनेकदा एन्काउंटर होतात, चकमकी होतात नक्षलवाद्यांबरोबर आणि पोलीस जखमी होतात, त्यांना तातडीने आरोग्य सेवा मिळणं महत्त्वाचं असतं. अशा वेळेला पोलिसांच्या मदतीसाठी धावून जातात ते डॉक्टर चरणजीत सिंग सलुजा आपल्यासोबत आहेत. डॉक्टर, तुम्ही रेस्क्यू ऑपरेशन करता प्रामुख्याने पोलिसांबरोबर, जे जवान जखमी असतात त्यांना तातडीने वैद्यकीय सेवा, कशा पद्धतीने हे काम सुरू झालं?
सर, 2008ला एक कोरेपल्ली फायरिंग झाली होती. त्यावेळेस मला एक डिपार्टमेंटकडून कॉल आला होता की आपले काही जवान जखमी झालेले आहेत, तर त्यांना आपल्याला फर्स्ट एड उपचार द्यायचा आहे. तर एक जिद्द नेहमीच होती, म्हणजे बिईंग अ पंजाबी फॅमिली थोडंसं एक सैनिक किंवा मिलिटरी फोर्सेस जायची इच्छा असते आणि अशा वेळेस काम करायची एक संधी भेटली मला.
तुम्ही नाही एखादा एन्काउंटर झालं तर तुम्ही किती वेळात त्या ठिकाणी पोहोचता? तुमची सगळी यंत्रणा आधी तयार असते का? कशा पद्धतीने जाता आणि तुम्ही एकटे असता की सोबत कोण इतर डॉक्टर किंवा पथक असतं?
पहिल्यांदा सर जेव्हा मी गेलो तर तेव्हा मला थोडंसं जी अडचणी म्हणजे मला माहीत पडलं की ॲक्च्युली एन्काउंटरमध्ये काय होतं आणि कशा प्रकारची इंजुरी असतात आणि कशा प्रकारच्या ट्रीटमेंटची आपल्याला त्यावेळेस उपाययोजना करावी लागते.
त्याच्यानंतर जेव्हा एन्काउंटर झाले त्याच्यामध्ये मी आधीपासून तयारी करून ठेवली होती. एक किट मी नेहमी स्टँड बाय ठेवतो आणि ती किट म्हणजे नेहमी म्हणजे इंजुरी जर कधी असे मला इमर्जन्सी कॉल आला तर आपण ती घेऊन जाऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्याला काय काय करायचं ते ट्रीटमेंट करू शकतो.
कधी भीती नाही वाटली अशा ठिकाणी जायचं जिथे नुकताच एन्काउंटर झालेला आहे आणि तेही नक्षलवादी या ठिकाणी सगळी लक्ष ठेवून असू शकेल किंवा भविष्यात याचा आपल्याला त्रास होईल, धोका असेल?
सर, बिईंग अ डॉक्टर मला ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे. म्हणजे माझा नक्सल किंवा पोलीस असा काही हात होऊन तर त्यांचा तो भाग वेगळा आहे त्यांचा, आणि मी बिईंग एक ह्युमन बिईंग आणि एक डॉक्टर आणि एक भारतीय नागरिक म्हणजे डॉक्टर या असल्यामुळे मला वाटतं की माझं एक कर्तव्य आहे की जर देशाच्या रक्षणासाठी जे लोक झडत आहेत, ज्यांच्यामुळे आमचा देश सुरक्षित आहे, अशा लोकांना जर आपली आवश्यकता आहे त्यावेळेस जर आपण त्यांच्या कामी येऊ शकलो तर मग म्हणजे आपलं जीवन कशासाठी, आपला जो व्यवसाय तो कशासाठी. त्याच्यामुळे भीती सर आधी पहिल्या रेस्क्यू ऑपरेशन मला बिलकुल भीती वाटली नाही, मला ॲडव्हेंचरस वाटतं ते.
तुम्हाला राष्ट्रपती पुरस्कार मिळालेला आहे, तो कशाबद्दल मिळालेला आणि
आता जीवन रक्षा पदक भेटलं सर मला, उत्तम जीवन रक्षा पदक. म्हणजे एखाद्या गव्हर्नमेंटचं ते अशोक चक्राचा तो एक छोटासा पार्ट आहे आणि त्याच्यामध्ये सर आपण म्हणजे एखाद्या इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये लोकांचा जीव वाचवणं, प्राण वाचवणं, त्यासाठी ते दिला जातो सर. आणि ते कलेक्टर आणि SP सरांनी रिकमेंड केलं होतं आणि भारत सरकारने त्यांना मान्यता देऊन सर त्यांनी मला आता 26 जानेवारीला डिक्लेअर केलं, 15 ऑगस्टला भेटेल सर मला.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकर सर, deepak bhatuse, Zee 24 तास, Gadchiroli.